मान्य श्री
दिगंबर नामदेव गुरव, अध्यक्ष भुदरगड
दिगंबर रामदेव गुरव, अध्यक्ष, भुदरगड
दिगंबर रामदेव गुरव,
चिखलीगुट्टा व
चिखलगुट्टा व
अध्यक्ष भुदरगड
ग्रामस्थ कडगाव.
ग्रामस्थ कडगाव.
चिखलीगुट्टा व ग्रामस्थ कडगाव.
भव्य सेकंद बैलगाडा शर्यत पर्व
भव्य सेकंद बैलगाडा शर्यत
भव्य सेकंद बैलगाडा
पहिले,
पर्व पहिले,
शर्यत
कडगाव केसरी दोन हजार
कडगाव केसरी दोन हजार
पर्व पहिले,
पंचवीस.
पंचवीस.
कडगाव केसरी दोन हजार पंचवीस.
याचा आदतचा आपण आता गट
याचा आदतचा आपण आता गट
याचा आदतचा आपण आता गट
स्थापन करणार आहोत.
स्थापन करणार आहोत.
स्थापन करणार आहोत.
यामध्ये सुद्धा पंधरा पंधरा जोड्यांचे
यामध्ये सुद्धा पंधरा पंधरा जोड्यांचे
यामध्ये सुद्धा पंधरा पंधरा
गट
गट होणार आहेत.
जोड्यांचे गट होणार आहेत.
होणार आहेत. पंधरा पंधरा जोड्यांचे सहा लॉट
पंधरा जोड्यांचे सहा लॉट होणार आहेत.
पंधरा पंधरा
होणार आहेत.
त्यापूर्वी
जोड्यांचे सहा लॉट होणार
त्यापूर्वी
आपण या
आहेत.
आपण या मैदानाचे
मैदानाचे काही नियम वाचून
त्यापूर्वी आपण या मैदानाचे
काही नियम वाचून दाखवणार आहोत.
दाखवणार आहोत.
काही नियम वाचून दाखवणार आहोत.
गाडी शंभर फुटाच्या आत जर बाद
गाडी शंभर फुटाच्या आत जर बाद
गाडी शंभर फुटाच्या
झाल्यास डबल चान्स दिला जाईल.
झाल्यास डबल चान्स दिला जाईल.
आत जर बाद झाल्यास डबल चान्स दिला जाईल.
गाडी शंभर फुटाच्या आत जर बाद झाल्यास डबल
गाडी शंभर फुटाच्या आत जर बाद
गाडी शंभर फुटाच्या
चान्स
झाल्यास डबल चान्स
आत
दिला जाईल.
दिला जाईल.
जर बाद झाल्यास डबल चान्स दिला जाईल.
नियम क्रमांक दोन आहे, लॉबी टच निकाल
नियम क्रमांक दोन आहे, लॉबी टच निकाल
नियम क्रमांक दोन आहे,
दिला जाईल
दिला जाईल
लॉबी टच निकाल दिला
व तास पलटी
व तास पलटी
जाईल
निकाल दिला जाणार नाही.
निकाल दिला जाणार नाही.
व तास पलटी निकाल दिला जाणार नाही.
मैदान सेन्सरनुसार होईल.
मैदान सेन्सरनुसार होईल.
सर्व जोड्या क्रमाने पळविण्यात येतील.
सर्व जोड्या क्रमाने पळवण्यात येतील.
मैदान विना काठीलाठी
मैदान विना काठीलाठी होईल.
मैदान विना काठीलाठी होईल.
मैदान विना काठीलाठी होईल.
जो गटातील क्रमाने पळणार नाही त्या गाडीला सर्वात शेवटी पळवण्यात येईल.
जो गटातील क्रमाने पळणार नाही त्या गाडीला सर्वात शेवटी पळवण्यात येईल. हा सर्वात महत्त्वाचा नियम आहे. जो गटात गट गटातील क्रमाने पळणार नाही त्या गाठीला गाडीला सर्वात शेवटी पळवण्यात येईल. आता आपण या स्पर्धेचे आदतचे गट आपण ह्या आदतचे पण पंधरा पंधराचे सहा गट केलेले आहेत. त्यामधील गट क्रमांक एकमधील चिठ्ठी आपण उघडत आहोत. नामदेव गुरव भाटिवडे. गट क्रमांक एकमधील पहिली चिठ्ठी आहे नामदेव गुरव भाटिवडे. गट क्रमांक एकमधील दोन नंबरची चिठ्ठी आहे प्रकाश रब्बे मानवळे बी. प्रकाश रब्बे मानवळे बी. गट क्रमांक एकमधील तीन नंबरची चिठ्ठी आहे महादेव प्रसन्न अजय भीमराव तळप शाहूवाडी. गट क्रमांक एकमधील चार नंबरची चिठ्ठी आहे शामराव दत्तू देसाई गिरगाव. गट क्रमांक एकमधील पाच नंबरची चिठ्ठी आहे कुमारी कार्तिकी कारंडे व समर्थ मोरे, इशारा फॅन्स फॅशन क्लब तळमावले पन्हाळा. गट क्रमांक एकमधील सात नंबरची चिठ्ठी आहे हनुमान प्रसन्न भगवान पाटील भा भाट भाटळे. गट क्रमांक एकमधील सहा नंबर चिठ्ठी आहे हनुमान प्रसन्न भगवान पाटील भाट भाटळे.
गट क्रमांक एक मधील सहा नंबर चिठ्ठी आहे, सात नंबर चिठ्ठी आहे. सौ बेबीताई शंकर देसाई मडूर.
माझं परत एकदा
सौ बेबीताई शंकर देसाई मडूर सात नंबर चिठ्ठी आहे. गट क्रमांक एक मधील आठ नंबर चिठ्ठी आहे.
पुकारा तीन चार वेळा,
भूतोबा प्रसन्न शिशेवाडी. भूतोबा प्रसन्न शिशेवाडी. गट क्रमांक एक मधील नऊ नंबर चिठ्ठी आहे. संजय मोरस्कर मोरस्करवाडी. गट क्रमांक एक नं मधील नऊ नंबर चिठ्ठी आहे संजय मोरस्कर मोरस्करवाडी. गट क्रमांक एक मधील नऊ नंबर दहा दहा नंबर चिठ्ठी आहे, दहा नंबर. दत्तात्रय यशवंत बोंगार्डे बोंगार्डेवाडी. गट क्रमांक एक मधील दहा नंबर चिठ्ठी आहे दत्तात्रय यशवंत बोंगार्डे बोंगार्डेवाडी.
तीन चार वेळा पुकारा चालू.
गट क्रमांक एक मधील अकरा नंबर चिठ्ठी आहे केदारलिंग प्रसन्न साळगाव आजरा. गट क्रमांक एक मधील अकरा नंबर चिठ्ठी आहे केदारलिंग प्रसन्न साळगाव आजरा. गट क्रमांक एक मधील अकरा नंबर चिठ्ठी आहे केदारलिंग प्रसन्न साळगाव आजरा. गट क्रमांक एक मधील बारा नंबर चिठ्ठी आहे चव्हाटा प्रसन्न जळकेवाडी. गट क्रमांक एक नंबरमधील बारा नंबर चिठ्ठी आहे चव्हाटा प्रसन्न जळकेवाडी. गट क्रमांक एक मधील तेरा नंबर चिठ्ठी आहे दुश्मन वजीर दुश्मन वजीर प्रेमी वेसर्डे. गट क्रमांक एक मधील तेरावे नंबर चिठ्ठी आहे दुश्मन वजीर प्रेमी वेसर्डे. गट क्रमांक एक मधील चौदावे नंबर चिठ्ठी आहे संभाजीदादा कालेकर कोरिवडे. गट क्रमांक एक मधील चौदावे नंबर चिठ्ठी आहे संभाजीदादा कालेकर कोरिवडे. गट क्रमांक एक मधील पंधराव्या नंबरची चिठ्ठी आहे रुद्राशंकर प्रेमी कडगाव. गट क्रमांक एक मधील पंधराव्या नंबर चिठ्ठी आहे रुद्राशंकर प्रेमी कडगाव. एक नंबरचा गट संपन्न झालेला आहे.
किती पंधरा पंधरा
गट क्रमांक एक मधील पंधरा नंबरच्या जोड्यांची नावं पूर्ण झालेली आहेत. या सर्वांना विनंती आहे तुम्ही पण टायमिंगमध्ये उपस्थित राहून कमिटीला सहकार्य करा.
आठ पंधरा. दोन नंबरचं नाव आहे प्रकाश रब्बे मानवळे बी. तीन नंबरचं नाव आहे अजय भीमराव तळप शाहूवाडी. चार नंबरचं नाव आहे शामराव दत्तू देसाई गिरगाव. पाच नंबरचं नाव आहे कार्तिकी कारंडे व समर्थ मोरे इशारा फॅशन क्लब तळमावले. हनुमान पाच सहा नंबरचं नाव आहे हनुमान प्रसन्न भगवान पाटील भाटळे. सात नंबरचं नाव आहे बेबीते शंकर देसाई मडूर. आठ नंबरचं नाव आहे भूतोबा प्रसन्न शिशेवाडी. नऊ नंबरचं नाव आहे संजय मोरस्कर मोरस्करवाडी. दहा नंबरचं नाव आहे दत्तात्रय शंकर बोंगार्डे बोंगार्डेवाडी. अकरा नंबरचं नाव आहे केदारलिंग प्रसन्न आंदगाव आजरा. बारा नंबरचं नाव आहे चव्हाटा प्रसन्न जळकेवाडी. तेरा नंबरचं नाव आहे दुश्मन वजीर प्रेमी वेसर्डे. चौदा नंबरचं नाव आहे संभाजीदादा कालेकर कोरिवडे. पंधरा नंबरचं नाव आहे रुद्राशंकर प्रेमी कडगाव. याच पद्धतीने आपण गट क्रमांक दोनमध्ये सुद्धा पंधरा पंधरा जोड्यास नावं घेणार आहोत. गट क्रमांक दोन मध्ये आदतमधील गट क्रमांक दोनमधील प्रथम क्रमांकाची जोडी आहे भारत ग्रुप हेरे. भारत ग्रुप हेरे. गट क्रमांक दोनमधील पहिली जोडी आहे भारत ग्रुप हेरे. गट क्रमांक दोनमधील दोन नंबरची जोडी आहे मारुती पांडुरंग पाटील पडखंबे. मारुती पांडुरंग पाटील पडखंबे. गट क्रमांक दोनमधील तीन नंबरची जोडी आहे प्रकाश देसाई अडकूर. प्रकाश देसाई अडकूर. गट क्रमांक दोनमधील तीन नंबरची जोडी आहे प्रकाश देसाई अडकूर. गट क्रमांक दोनमधील चार नंबरची जोडी आहे दशरथ खोड खोत बेडीव. दशरथ खोत बेडीव. गट क्रमांक दोनमधील पाच नंबरची जोडी आहे शिवाजी चौगले सांगाव. शिवाजी चौगले सांगाव. गट क्रमांक दोनमधील सहा नंबरची जोडी आहे जय भवानी प्रसन्न तुर्ले तुर्लेवाडी भारत व स्वामी. जय भवानी प्रसन्न तुर्लेवाडी भारत व स्वामी. गट क्रमांक दोनमधील सात नंबरची जोडी आहे साताप्पा दादू राऊळ. साताप्पा राऊ यादव. साताप्पा राऊ यादव पंडिवरे. हरण्या आणि सोन्या. हरण्या आणि सोन्या. गट क्रमांक दोनमध्ये आठ नंबरची जोडी आहे मसाई जुगाई प्रसन्न खेडेकोर पन्हाळा. मसाई जुगाई प्रसन्न खेडेकोर पन्हाळा. गट क्रमांक दोन नंबर दोनमधील नऊ नंबरची जोडी आहे. गट क्रमांक दोनमधील नऊ नंबरची जोडी आहे S K group Kumar Haider Ali Zeeshan Here Chandgad. S K group Kumar Haider Ali Ishan Here Chandgad. S K group Kumar Haider Ali Ishan Here Chandgad.
गट क्रमांक दोनमधील दहा नंबरची जोडी आहे टोक्या ठाकूर प्रेमी अर्जुनवाडी सोनिया. गट क्रमांक दोन नंबर दोनमधील दहा नंबरची जोडी आहे टोक्या ठाकूर प्रेमी अर्जुनवाडी सोनिया. गट क्रमांक दोनमधील अकराव्या नंबरची जोडी आहे संकेत ज्योतिबा खामकर. गट क्रमांक दोनमधील अकराव्या नंबरची जोडी आहे संकेत ज्योतिबा खामकर. गट क्रमांक दोनमधील बाराव्या नंबरची जोडी आहे महेश देसाई इनामदार कडगाव. महेश देसाई इनामदार कडगाव. गट क्रमांक दोनमधील तेरा नंबरची जोडी आहे दिगंबर नामदेव गुरव. दिगंबर नामदेव गुरव हे. गट क्रमांक दोनमधील चौदाव्या नंबरची जोडी आहे भैरवनाथ प्रसन्न सांगाव बत्तीस शिराळा. गट क्रमांक दोनमधील चौदाव्या नंबरची जोडी आहे भैरवनाथ प्रसन्न सांगाव बत्तीस शिराळा. आणि गट क्रमांक दोनमधील पंधराव्या नंबरची जोडी आहे वेताळ प्रसन्न कासरवाडापैकी धनगरवाडा. गट क्रमांक दोन नंबरमधील पंधराव्या नंबरची जोडी आहे वेताळ प्रसन्न कासरवाडापैकी धनगरवाडा.
बसून घ्या, खुर्ची बसून दिलं चांगलं.
हां,
जाऊ जाऊ एक दोन मिनटं आपण ही लिस्ट वाचा आणि ब्रेक होईल.
नको कशा नको
त्यानंतर नाही, तेवढं नाही तर हां
बॅटरी ते वाचायला राहू दे, डायरेक्ट गट गट
नाही नाही ह्यो ग्रुप वाचा आणि थांबा, कारण परत आणि दोन तीन ग्रुप दुसरा लॉट वाचा तो.
काय
बॅटरी लो झाली.
मग सांगा रे.
हां,
नाही नाही ब्रेक आहे, ते चार पाच मिनिट
हां, ब्रेक आहे.
ती काय म्हणते, चहा घेऊया तोपर्यंत बॅटरी लो झालेली ती चार्जिंग होईल.
चालेल, एक दहा मिनटं ब्रेक म्हणून सांगा.
म्हणजे हे करा, अनाऊन्स करा.
मी वाचून दाखवून.
आदतमधील गट क्रमांक दोन आम्ही वाचून दाखवून थोडासा बॅटरी लो झाल्या मोबाईलची, त्यामुळे आम्ही चार्जिंग लावणार आहे. आदतमधील गट क्रमांक दोनची नावं अशी आहेत. एक नंबरला नाव आहे भारत ग्रुप हेरे. आदतमधील गट क्रमांक दोनचे नावं असे आहेत भारत ग्रुप हेरे. दोन नंबरचं नाव आहे मारुती पांडुरंग पाटील पडखंदे. तीन नंबरचं नाव आहे प्रकाश देसाई अडकूर. चार नंबरचं नाव आहे दशरथ खोट बेडीव. पाच नंबरचं नाव आहे शिवाजी चौगले सांगाव.
सहा नंबरचं नाव आहे जय भवानी प्रसन्न तुर्लेवाडी. सात नंबरचं नाव आहे साताप्पा राऊळ यादव पंडिवरे हरण्या आणि सोन्या. आठ नंबरचं नाव आहे मसाई जुगाई प्रसन्न खेडेखोर पन्हाळा. नऊ नंबरचं नाव आहे एस के ग्रुप कुमार हैदर अली मिशान हेरे चंदगड. दहा नंबरचं नाव आहे टोक्या आणि ठाकूर प्रेमी अर्जुनवाडी सोन्या. अकरा नंबरचं नाव आहे संकेत ज्योतिबा खामकर. बारा नंबरचं नाव आहे महेश देसाई इनामदार. तेरा नंबरचं नाव आहे दिगंबर नामदेव गुरव कडगाव. चौदा नंबरचं नाव आहे भैरवनाथ प्रसन्न सांगाव बत्तीस शिराळा. पंधरा नंबरचं नाव आहे वेताळ प्रसन्न कसरा कासारवाडापैकी धनगरवाडा. एक दहा मिनिटाचा ब्रेक होणार आहे, त्याच्यानंतर पुढचे लॉट्स आहेत ते तुम्हाला कळवण्यात येतील. धन्यवाद.